आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दक्षिण सोलापूरच्या कंदलगाव येथील पुष्पक आर्केस्ट्रा बारवर ग्रामीण पोलिसांच्या पथकानं 31 डिसेंबरच्या मध्यरात्री छापा टाकला. 56,01,890 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 70 जणांविरुद्ध मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलीस अधीक्षकांची विशेष टीम व मंद्रूप पोलिसांच्या पथकानं ही कारवाई केली. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी दिनांक 31 रोजी मध्यरात्री ग्रामीण पोलिसांच्या पथकानं या ठिकाणी छापा टाकला. सोबतीला मंद्रूप पोलीसही होते. तेव्हा इथं डीजेच्या तालावर बारबाला तोकडे कपडे घालून अश्लील नृत्य करत होते. मोठ्या आवाजात गाणी लावलेले होते. स्टेजवर अश्लील नृत्य करणाऱ्यांवर नकली नोटा व कुपन उधळण्याचा प्रकारही होता. एकूण 12 बारबाला मिळून आल्या तर 55 ग्राहक सापडले. हे सर्वजण 20 ते 25 वयोगटातील आहेत. ओळख परेडनंतर नोटीस देऊन सोडण्यात आले. पंचनाम्यात नकली नोटांचं बंडल सापडले. डीजे साऊंड सिस्टीम, 7 चारचाकी वाहने, 7 मोटरसायकली व मोबाईल असा 56,01,890 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 12 महिलांना नोटीस देऊन सोडण्यात आले. गुरुवारी सकाळी मंद्रूप पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल अत्राम यांच्या उपस्थितीत गुन्हा दाखल झालेल्या 55 ग्राहकांची मंद्रूप पोलीस ठाण्यात ओळख परेड घेण्यात आली. त्यानंतर त्यांना नोटीस देऊन सोडून देण्यात आले. या कारवाईत कंदलगावच्या पुष्पक आर्केस्ट्रा बारचे चालक भारत राजाराम तांबे, राहणार शिवाजीनगर बाळे सोलापूर व मालक रोहित पांडुरंग चव्हाण, राहणार सोलापूर असं एकूण 70 जणांच्या विरुद्ध मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कंदलगाव येथील ऑर्केस्ट्रा बारबाबत पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे अनेक तक्रार करण्यात आले होते. त्याकडे वारंवार दुर्लक्ष करण्यात आले. मात्र पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांना गोपनीय माहिती मिळाल्यावर परिसरातील नागरिकांना या डान्स बारचे त्रास होत असल्याबाबत कळल्यावर त्यांनी विशेष पथकास कारवाईचे आदेश दिले. पोलीस अधीक्षकांनी 31 डिसेंबरचे मुहूर्त साधून पुष्पक डान्स बारवर धडाकेबाज कारवाई केल्यानं त्यांचं कौतुक होत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.